खणखण कुदळी मनमन माती उभारल्या भिंती चितारले खांब दशरथाच्या घरी जन्मले राम राम गेले बंदरा रुपये आणले 15 पंधराची आणली साडी मोडली घडी कमरेला किल्ल्या कपाटाच्या शेजारी हंडा हांड्यावर परात परातीत भात भातावर तूप तुपासारख माझं रूप रूपासारखा आमचा जोडा पवना नदीला पडला वेढा पवना नदीच्या नानापरी हवालदार म्हणतो नाव घे ग पोरी नाव काय फुकाच हळदी कुंकू मोलाचं बसायला सोन्याचा पाट राव बसले पूजेला तर समया लावते 360.
पंढरपूरचा चुडा काशीचा विडा मथुरेच पान खायला छान रत्नागिरीचा हापूस आंबा त्याच्या केल्या फोडी समोर होती तुळशीची बाग तिथे होती सीता सीताजवळ होती कळशी कळशीत होत गंगेचं पाणी रावांच बोलन म्हणजे अमृतवाणी.
म्हणजे नाद कवी तिथे कविता रावांची आणि माझी जोडी जणू सागर आणि सरिता आमच्या संसाराची जीवनज्योत मी प्रीत तेलाने तेवते माझ्या पतीचे मी दीर्घायुष्य मागते नवीन वर्षासाठी जसा साजरा केला पाडवा तसाच राहू दे राव आणि माझ्या सहजीवनात साखरेचा गोडवा.